नमस्कार मित्रांनो मित्रांनो माझ्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ आहे शेतकरी मित्रांसाठी. तर शेतकरी मित्रांसाठी आता आनंदाची बातमी आहे. तर मित्रांनो, जे काही आपले पी एम किसान योजनेचे विसावा हप्ता आहे हे आता काही दिवसामध्येच तुमच्या खात्यावर वितरित केला जाणार आहे आणि ते तारीखसुद्धा आता डिक्लेअर केलेली आहे. नेमकी कोणती तारीख डिक्लेअर आहे, कोण्या तारखेला आपले जे काही पी एम किसानचा विसावा हप्ता तुमच्या खात्यावर जमा होण्यास सुरुवात होणार आहे, तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पूर्णपणे माहिती सांगणार आहे की जे पी एम किसान योजनेचे जे काही हप्ता होता, भरपूर दिवसापासून त्या हप्त्याची जे काही शेतकरी मित्र वाट पाहत होते, परंतु अद्याप तुमच्या खात्यावर आतापर्यंत हप्ता आलेला नव्हता. तर मित्रांनो, आता काही दिवसांमध्येच तुमच्या खात्यावर जे काही हप्ता आहे हे जमा होणार आहे. त्याची तारीखसुद्धा शासनाने आता डिक्लेअर केलेली आहे. ती नेमकी तारीख कोणती आहे आणि जे काही विसावा हप्ता आहे पी एम किसान योजनेचा हे कोण्या दिवशी आपल्या खात्यावर जमा होईल, तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पूर्णपणे माहिती सांगणार आहे. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया आणि आपल्या मोबाईलच्या स्क्रीनवरती जाऊया. मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी पाहू शकता जे काही नऊ पॉईंट सात करोड से अधिक पी एम किसान लाभार्थियों को बीसवीं किस्त का हस्तांतरण असं या ठिकाणी दिलेलं आहे. तर मित्रांनो, पाहू शकता की नऊ पॉईंट सात करोड लोकांना जे काही पी एम किसान योजनेचे लाभार्थी आहेत, म्हणजे शेतकरी आहेत, शेतकरी मित्र आहेत, अशांना आता जे काही विसावी किस्त आहे हे त्यांच्या खात्यावर काही दिवसामध्येच ट्रान्सफर करण्यात येणार आहे. तर मित्रांनो, काही दिवसात म्हणण्याऐवजी तर काही एक दोन दिवसामध्येच आता त्यांच्या खात्यावर हे पैसे ट्रान्सफर करण्यात येणार आहेत. माननीय प्रधानमंत्री द्वारा नौ पॉइंट सात करोड़ से अधिक पीएम किसान लाभार्थियों को एक बटन दबाकर बीसवीं किस्त का डिजिटल हस्तांतरण किया जाने वाला है. या ठिकाणी स्पष्टपणे सांगितलेलं आहे की नऊ पॉईंट सात करोड लोकांना जे पी एम किसानचे लाभार्थी आहेत यांना जे काही एक बटन दाबून हे विसावी किस्त त्यांच्या खात्यावर आता ट्रान्सफर करण्यात येणार आहे. याची तारीखसुद्धा या ठिकाणी दिलेली आहे. तुम्ही पाहू शकता दोन ऑगस्ट या दिवशी म्हणजे अकरा ए एमपासून तुमच्या खात्यावर जे काही पी एम किसान योजनेची विसावी किस्त हे जमा होण्यास सुरुवात होणार आहे. या ठिकाणी स्पष्टपणे दिलेलं आहे. या ठिकाणी सुद्धा दिलेलं आहे. तुम्ही पाहू शकता जे दोन ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी अकरा वाजून म्हणजे अकरा वाजता जे काही प्रधानमंत्री बनोली सेवापूर या ठिकाणी वाराणसीमध्ये आहे, उत्तर प्रदेशमध्ये आहे, तर या ठिकाणी जाऊन त्या ठिकाणी सभा आहे, त्या सभेमधून जे काही एक बटन दाबून हे विसावी किस्त शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा करण्यात येणार आहे. तर मित्रांनो, आता जे काही तुमचा पी एम किसानचा हप्ता आहे, विसावी किस्त आहे, हे काही दिवसामध्येच म्हणजे दोन दिवसामध्ये तुमच्या खात्यावर जमा होण्यास सुरुवात होणार आहे अकरा वाजेपासून.
तर मित्रांनो, काही जणाला अकरा वाजता बी पैसे येतील, काही जणाला एक वाजता बी येतील. म्हणजे संध्याकाळपर्यंत जे पूर्ण शेतकऱ्यांच्या खात्यावर जे काही विसावी किस्त आहे पी एम किसान योजनेची, हे तुमच्या खात्यावर जमा होण्यास सुरुवात होणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडल्यास आपल्या मित्राला शेअर करायला विसरू नका. चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ आमच्या चॅनलवर तुम्हाला बघायला भेटत राहतील. चला तर मित्रांनो, भेटूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.